तू काढ आला.
हा, घरातून निघालो. सो गोष्ट अशी झाली की एडिटिंग चालू होती, एडिटिंग करत होतो पद्धतशीरमध्ये, सगळी एडिटिंग वगैरे सगळं प्रॉपर चालू होतं. बट रोहनला फिरायचं होतं आणि शैला बोला की त्याला पण जायचं आहे, तर बोललो ठीक आहे. शैलेशने त्याला शब्द दिला की आम्ही येतो आहे, तर मग ठीक आहे आता चला. माझं असं की अजून एका जुन्नरची आपली एडिटिंग पूर्ण नाही झाली तोपर्यंत आपण दुसरीकडे फिरायला चाललो आहे. कधी होईल एडिटिंग काय don't know, नुसतं फिरायचं चाललेलं आहे सध्या. बट ठीक आहे चला, म्हणजे कंटिन्यू तुमच्याकडे व्हिडिओ तरी येतील त्या मानाने. हां, टाईम नाही सांगत. सौ सौरभ मला ने सौरभ मला नेहमी सांगतो तू प्रत्येक व्हिडिओमध्ये सुरुवात करतो आणि टाईम सांगतो. सो मी आता टाईम नाही सांगणार. आम्ही पोचलोय, संकेत, शैलेश, सौरभ आणि मी आम्ही पोचलोय सध्या नेरूळमध्ये. रोहनचा वेट करतोय, तो आला का निघूया.
स्वतःचीच गाडी त्यालाच माहित नाही कुठे पार्क केलंय.
हा हाच तो व्यक्ती,
तेव्हा गाडी शोधतोय स्वतःचीच गाडी.
हाच तो व्यक्ती, त्याचीच गाडी आहे आणि त्यांनी गाडी कुठे लावली त्यालाच माहित नाही. काय बोलावं आता
कुठं बोटामधून दाखव.
बघ पिलून टाकलाय बघ.
टाचण्या टोचून टाकलं ना त्याने.
देवा.
खतरनाक ना.
कोकणची माणसं साधी होळी.
हे बघा,
अरे बाबा,
हे इकडे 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 कोणाला, मी तर बघा मी लिटरली चप्पलवर आलोय मी. काय बोलावं आता. मला बोलले फक्त फिरायला जायचंय, आता बोलतात बाहेर जायचंय लांब.
नाही नाही इकडं नाही नाही
फिरायला चाललोय आपण.
आम्ही तयारीतच आलेलो.
आमचा, तुम्ही आमच्या ग्रुपमध्ये आता नवीन चेहरा बघताय, याचं नाव रोहन पारदुले. म्हणजे पारदुले असा व्यक्ती जिथं म्हणजे आम्हाला कोणच नाही तिथं पारदुले आहे.
जिथं कमी तिथं आम्ही, जिथं कमी तिथं आम्ही.
हा, जिथं कमी तिथं पारदुले आहे. आणि पारदुलेचे वैशिष्ट्य म्हणजे कसं माहिती का, तुम्ही त्याला दुपारी फोन करा, रात्री फोन करा, सकाळी फोन करा, तो तुम्हाला व्हाईट शूजच दिसणार.
चावी दिली ना.
हे हे म्हणजे आम्ही कित्येक म्हणजे गेल्या तीन चार वर्ष आम्ही त्याचे व्हाईट शूज बघतोय. तो चादरीमध्ये झोपतच असतो व्हाईट शूज घालून. कधी फोन करा, पारदुले व्हाईट शूज घालून बाहेर.
एवढं सध्या संकेत, शैलेश,
परत गड्या बघितला
घड्याळ बघितलंच वाटतं.
सौरभ आणि हा जरा मी
हा बोलला, हा बोलला, हा बोलला,
पारदुले.
ए हा
सिटी गार्डन हा बोलला.
रोहन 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 रोहन
नाही नाही, हा बोलला.
आता ना मी तुम्हाला पंधरा वीस मिनिटात सांगता का, हे ना हे दोघं लोळणार आहेत, झोपणार आहेत मस्तपैकी. मी तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओ दाखवतो तुम्हाला मी, थांबा, हे झोपू द्या फक्त.
ते हे घेऊनच ठेवलंय.
ए तुला गाडी नाही चालवायची, तू कुठे चाललाय?
मला झोपायचं आहे. उषा बिशा घेऊन फिरतो.
चला ड्रायव्हर यांनी गाडी घेतलेली हातामध्ये.
चला गाडी आता मलाच चालवायची.
रोहन बस बाळा. अरे मधी बस, झोपून जाते.
मध्ये मध्ये मध्ये
भावांनो पारदुल्याचे शूज मात्र सांभाळा. बस बस पारदुले पारदुले गाडी बंद पडते काय म्हणणं आहे आपलं?
अरे काय नाही, आता तुम्ही नवीन नवीन ड्रायव्हर आहात ना, त्यामुळे.
नवीन नवीन बापरे.
गाडी चुकी नाही,
ए इकडे इकडे इकडे,
गाडी चुकी नाही, ड्रायव्हर नवीन आहे.
ड्रायव्हर नवीन.
अख्ख्या कोकणात गाडी चालवली, इकडे गाड्या घेऊन फिरतो आणि बोलतो नवीन ड्रायव्हर आहे.
गणपती बाप्पा
मोरया
मोरया.
मंगल मूर्ती मंदिर मामा पुंडलिक वरदा
मोरया जय
हरी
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 विठ्ठल
विठ्ठल
श्री ज्ञानदेव
ज्ञानदेव तुकाराम
तुकाराम
तुकाराम पंढरीनाथ महाराज की
महाराज की जय.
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 विठ्ठल विठ्ठल जय हरे विठ्ठल.
चंदनला मिस करतोय मला बोलत होता तरी तो काका.
चंदन
Here we go, here
जुन्नरला यायचं.
Chandan Chandan तो खूप मिस करतोय आता, जाऊ दे.
we go Korlai.
दादा
हे बघा बोलले ना पंधरा मिनिटात झोपणार.
कोण
नाही, जागे
हा
तिकडे तिकडे शैल्या बघा, शैल्या बघा.
जागे आहेत सर्व.
शैला ठीक आहे. काळा मंत्राला झोपले
हे भारी आहे.
बाई. एकटाच पोरगा ट्रिपला एक्सायटेड आहे, बाकी सगळे पारदुले मुले आहेत. एका पोरामुळे एवढी चार लोक आले आहेत.
आता विचार तरी असा चाललाय की सकाळचा सूर्योदय, ठीक आहे, तो कॅप्चर करायचा आपल्या गरुडामध्ये. हा बाटल्या घेऊन आलेला आहे, बाटली आला.
पाण्यात आणलं रे पाणी.
तर मग आता मला तरी वाटतं की दीड दोन तासात पोहोचू आपण.
परत टाइम परत टाइम बघतो.
आता आपण कुठे आहे सध्या?
परत
किती तासात मजा करतो की
कोकण भवन, सॉरी पालिका, नवी मुंबईची पालिका समोर आहे आणि आपण त्याच्याच समोर आहे.
पहिला तो रे
काय लावणार पण नाही.
तर टाइम नाही सांगायचा मला.
परत टाइम बघतो.
तर आता यांच्याकडूनच ऐका नक्की कुठे चाललोय. बोल बोल बोल, कुठे चाललेत,
काय सांगू मी?
कुठे चाललेत?
आपण चाललोय Alibag ला.
काहीच नाही, काही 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 फिक्स नाही, काही नाही. मस्तपैकी व्हिडिओ एडिट करत होतो, मधल्यामध्ये असा हा प्लॅन आणि हे मधल्यामध्ये असं चालायचंच. कारण जीवनात सुख पाहिजे असेल तर फिरा बस, पैसे कमवा आणि फिरा, लाईफ एन्जॉय करा बस, बाकी काय नाही म्हणणार. कारण तेच सोमवार ते शुक्रवार काम करा, शनिवार रविवार शांत बसा, आराम करा. हा म्हणजे आराम पण करावा, पण दरवेळेस आराम ना करावा, थोडं फिरल्याने बरं वाटतं.
गाडी काय डायरेक्ट किल्ल्यावरच होतं की काय?
रीत झाली काय रीत झाली, रीत झाली माझी चुकी झाली, रीत झाली काय रीत झाली.
आता इथून चढायला आहे.
Revdanda हे गाव पूर्ण माडांनी वेढलेलं आहे. संपूर्ण Revdanda गावामध्ये जे नारळ दिसतात त्यामुळे एकदम अफलातून वातावरण असतं. कुंडलिका नदी जिथं समुद्राला मिळते तिथं मुकाशी हा किल्ला आहे. पोर्तुगीजांना व्यापारावर जे नियंत्रण आणायचं होतं त्या दृष्टीने हा अतिशय महत्त्वपूर्ण किल्ला होता. आणि मग त्यांनी Revdanda गावाच्या भोवतीच तटबंदी बांधून हे गाव तटबंदीमध्ये घेतलं. ह्या बुरुजाच्या बाजूलाच काही तोफा ठेवलेल्या दिसतात. Revdanda किल्ल्यावर सातखणी मनोऱ्याचे सातपैकी चार मजले बाकी आहेत. या मनोऱ्याला पोर्तुगीज आरमाराचा रखवालदार म्हणत, कारण या मनोऱ्यावरून उत्तरेला मुंबईपर्यंत व दक्षिणेकडे जंजिऱ्यापर्यंत टेहळणी करता येत असे. साधारणतः पंधराशे अठ्ठावीसमध्ये पोर्तुगीज कप्तान सोज याने किल्ला बांधण्यास सुरुवात केली. त्यापूर्वी पंधराशे शहाण्णवमध्ये पोर्तुगीजांनी कारखान्यासाठी इमारत बांधली. हे बघून झालेलं आहे, आता हे बघायचं राहिलेलं आहे. आपण ह्या बीचवर येऊन गेलेलो आहे आधीसुद्धा. तर मला बाईक घेऊन आलेलो आणि अशीच मजा मस्ती केलेली. काय माहीत नाही, मला आठवत नाही एवढं की तेव्हा ब्लॉग करत होतो का नाही.
अरे असं केबी आता कॉम्प्लेक्स आला मला, तो तो बोलतोय
काय नाही बाबा, कुठे काय नाही, कुठे केबीच्या घरी झोपलेलो, कुठे केबीच्या घरी सूर्यास्त घेतला आणि कुठे Alibag ला आलोय. हे सगळं हे शैलेशमुळे झालंय.
पारदुलेमुळे.
हा, पारदुले पारदुले पारदु पारदुले पारदुले. आता रात्र सांगता येत नाही कोणत्या घरी बघू.
<laughs> नाही बाबा, मला झोप लागली आता. मी म्हणजे बरं झालं आम्ही थोडा एक तास जरा पॉवर नॅप घेतला, झोप पूर्ण झाली, ते चांगलं आहे.
माझी Kunal Bhoye यांना विनंती आहे, कृपया त्यांनी हा सुंदर नजारा ड्रोनमध्ये कैद करावा आणि ते आणलेल्या साधनाचा वापर करावा. तुमचा गरुडा इथे उडला पाहिजे.
सो चला आपला गरुडाची फ्लाइंग
घेऊया झलक तुमच्या समोर.
झलक झलक घेऊया.
अरे जा तिकडे जा.
Flight commandant Sanket Shankar Awati reporting sir.
दाताला कुठे
ड्रोन शॉट कसे वाटले मित्रांनो ते सांगा मला कमेंटमध्ये. तर सध्या पूर्ण फिरून आम्ही परत रिटर्न आलेलो आहोत इकडं. आणि आता अजून कुठं जायचं काय माहीत नाही, काही आयडिया नाही आहे. सध्या यांचं फोटोशूट चालू आहे.
घाट बीट
तर आपण सध्या
घाट गेला गेला. आता सर सर सर
सगळे सगळे पेंगलेले आहेत.
एकाला सोडून आयटमचा फोटो घेऊ डायरेक्ट कव्हर अप.
तर मग आता आपण घराकडे प्रस्थान होत आहोत.
एक काम कर, स्कूटी काढून जा मानवला.
व्हिडिओ इथंच एंड करतो. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
चला तिकडे चला, जेवायला देईन मी तुम्हाला.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर.
मी जाईन एक दिवस तसंच करून.
भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.